तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं, तेरी ही आंखों में डूबना चाहूं, तेरी।
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे प्रतीक युट्यूब चॅनलला.
फणी नाही कुठं बनणार
काय म्हणे
सूर्या तो झोपून उठले, फ्रेश होऊन निघू गुडीताईकडे.
त्या साईडला असेल काय बघ.
सोप्याच्या हातरून काढतोय. संसारी पोरगा आमच्या इथला, हा बघू शकता तुम्ही याला.
प्रतीक राणीच्या फणी बिनी
राहुल दादा आंघोळ करूनच झोपलेला, काय टेन्शन नाही.
फणी कुठे?
आता आम्हाला आंघोळ करायची, संको आला आंघोळ करून
आणि गाणी फणी सगळे पिणार विचार कोंबडं
झोपून मस्त वाटलं, फ्रेश वाटलं जरा.
ते आम्ही
गाडीत आहे स्पीकर. तर मित्रांनो, अतिशय सुंदर वातावरण झालंय गावी, पाऊस जोरात पडत आहे. काय हो, बरं आहे. आता वनाने केली मॅगी, बोगस झाले, टेस्ट करून बघा. सगळे गेलेत नाश्त्याला, मी पण जातो. आंघोळ तर केली ना, फक्त तोंड धुतलंय. मॅगी गँग.
हा आता पण श्लोक म्हणू ए प्रतीक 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 आपण सगळे बसल्यानंतर हे रांडीच्या
तर वान्या स्वरा यांनी केली मॅगी. म्हणजे तुझं काय कॉन्ट्रीब्युशन आहे का?
नाही,
नाही. वन्या आणि स्वराने केली मॅगी.
माझं आहे, माझं माझं आहे, नाही माझं आहे, माझं
ओनली वन या.
वन्या
आहे.
काय घंटा काय काम केलं?
कांदा चॉप.
वा, आधीच चॉप केला होता.
ए नाही नाही, मी सूर्याने ती प्लेट धुतली नाही धुतली
ए
कपडे नको.
कांदा मी चॉप केलं.
ही सुरी इथेच पडली.
ती मला
अरे काय का मॅगीवर भांडण फॅन लाव.
मी काय बोलतोय, भावकीत कंदाल नको.
थांब थांब, थंड होईल अरे.
ए हे थांबे फणे
अरे जरा मी आता आंघोळ करून आले, माझं गरम गरम होत.
जेव्हा मी आंघोळीला उठलो तेव्हा अख्खी भावकी उठली.
हा हा, पुरस्कार देऊ तुला, सत्कार करतो तुझा.
हा चला उद्या शाखेत,
याला थोडीशी कमी मॅगी दे.
याला सत्कार करू, थांब, याला सत्कार करू.
उद्या उद्या शाखेत
थोडीशी मला जास्त देऊ लाट सगळ्यांपेक्षा.
समय आला, लवकर ये.
लागा असतोय.
आले तुफान किती ए
ए प्रतीक प्रतीक आपण काही व्हिडिओ काढली. नाम या श्रीहरीचे
नाम घ्या श्री हरीचे,
हा
सहज हवन होते, नाम घेता फुकाचे,
ते नाम घेता फुकाचे,
फुकाचे
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म,
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
अन्न हे पूर्ण ब्रह्म
पूर्ण ब्रह्म
उदाहरण भरण नोहे जाहिजे यज्ञ कर्म, समुद्रावरी एक
यज्ञ कर्म
कधी तिकडे दाखव जरा.
नाव डोलत आहे,
नाव डोलत आहे
त्या नावेवर एक तांडेल आहे, त्या तांडेलाचे तू नाव सांग.
तांडेल आहे
हा, याला काय आहे का?
नाव सांग.
जो जो
काय रे देवा, एवढं छान व्हिडिओ केला ना त्याने.
लोक संपले तर तू भीक मांग.
नाही.
जाऊ दे, लायकीची नाही ती.
श्लोक बी काय जण आहे रगडतोय नुसता, चेपतोय मॅगी, चेपतोय नुसतं चेप्या.
लायकीची नाही.
तुम्ही पण या सगळ्यांनी मॅगी खायला.
नाही, मॅगी संपली.
तर मित्रांनो आता कपडे चेंज केले, फ्रेश ब्रेश झालोय, आता सगळे निघतोय गुड्डीताईकडे जायला.
म्हणजे वरती चढताना
तिथे जाऊन नवीन नवीन ठिकाणी जायचंय, ते तुम्हाला समजेल ना कुठे जायचंय ते दाखवू आम्ही तुम्हाला. चप्पल चष्मा विस्मा लावून माझा आहे. आता गाडीत बसले, आता चाललंय गुड्डीताईकडे.
मगाशी आलेला तो.
विचार करतोय कोण आहे कोण आहे.
काहीतरी बोला तरी मेल्यांनो.
भेटू सव्वा
भेटू हा हा, नंतर
सव्वा चढा परशुरामला नंतर जायचं, आधी आपल्याला गुड्डीताईकडे जायचं.
अच्छा, मग गुड्डे बोलवती सव्वा
आम्ही
एकेकाने बोला रे.
वरून या.
जाणार सवतीच्या साडी पण चिखलदरा.
भाऊजी कामावरून आल्याशिवाय आपण सव्वा चढा कसं जाणार? भाऊजी 3 वाजता येणार कामावर.
मला लय आवडते याची मांडे.
तर मित्रांनो भेटू आपण पुढे.
हा म्हणे.
सोनपापडी बघ आले, गुड्डीताईला खाऊ घेतोय.
ए हा तू बोलले ना कैरी घ्यायला आपल्याला गुड्डी घे मग. मँगो आहे. ही कोणती आहे? पायनॅपल.
अजून बघ काय काय आहे का आतमध्ये. आतमध्ये जाऊन बघ नाही इकडे पण आहेत ते बघ, ते केक बिक बघ.
किती पाहिजे? दोन घेऊ? अगं, हात चमकायला लागला ग. नानकटे घेते. नाही घे. नानकट द्या ना. ते मधले वाले द्या. बरोबर इथं आल्यावर पाऊस आला काय बोल
आम्ही आता गुड्डीताईकडे आलोय.
सोन्या छत्री वा वा वा.
गुड्डीताई किधर काय? गुड्डीताई गुड्डीताई गुड्डीताई.
कुठं आता घरात फिरताय?
ए काहीतरी बोल ना. गुड्डीताईकडे आलो आम्ही, एवढा इंट्रो दिला मी.
अरे पाय पुसून ये मुला. या आमच्याकडे स्वागत आहे.
हा
नाही बाहेर कोण होतं ना मग. काकी बऱ्याच ना.
ओ काकी बरं आहेत ना? किती दिवसाने आलो असं तुमच्याकडे मी. काकीने आमच्याकडे केलेत वडे मटण. काकीने मागे ब्लॉग बघितला, आता हा पण ब्लॉग तुम्ही बघू शकता युट्यूबला पुन्हा एकदा बसून.
अगं बाय, अगं बाय, अगं मिलन चाललंय, लवकर ये, बघा ना.
हा काय आला?
यांचं मिलन चाललंय, लवकर ते शूट कर.
दोन बहिणी भेटल्यात, दोन बहिणी,
ए, once more, ए, सम्याला once more, once more परत.
दोन बहिणी.
त्याच्या अंगाला देव काढू.
हा?
आता अपशब्द कोणता? ते पती काय झालं मला काय झालं?
हे बघ, हे बागेत फिरते स्वरा बघ, भूत भूत.
ती जंगल सफारी वरती आहे.
तो आणखी कोणती?
हे बुवा.
विजय, अरे तुझ्या बांगड्याची आणखी टाकली.
राहुल भाऊ नाही, राहुल भाऊ.
ए आणि मी अक्की अक्की वनात आणि फटकी रे.
चला जेवायला या, सगळे जेवायला बसलेत.
थोडा थंड अजून भेटेल.
हा सोप्याला बघा, तेव्हा पहिला चेपा चालू करतो.
चेप्या झाली.
मला जमतच नाही.
पुढचं बघत नाही तो. मॅगी होता शीत गेल्या टायमाला तो शिवाजी तिकडे तसा नुसता चेप्या.
चला जेवण भेटू.
माझं अंगावर कन्सल्टेशन पुरं.
त्याला बोलतो जेवून घेतो.
चाय बियात पाय बी सरतील. ते चाय टाइम झाला तर चाय पितात. हा बघा चेप्या, बघा चेप्या,
सगळे गेली.
चेप्या.
तोच चेप्या.
बसला तो
गॉगल बसला नाही, गॉगल शोधतोय,
गॉगल शोधतोय, गॉगल गॉगल शोधतोय.
गॉगल शोधतोय. प्रतीक तू घेतला का मी घेतला का? स्वतः बसला, परात झाले परात. ते अल्युमिनियम वाकडा करून टाकला,
पारात आली, पारात अल्युमिनियमची पारा इंच.
वाकडा करून टाकला गॉगल. आणि गॉगल शोधतोय.
ए पटण्या,
ए डबांग डबांग डबांग.
अरे वाकडे,
नाही रे, बरोबर
अरे वाकडे नको राहू. आता
नाही, नाही बरोबर राहू दे.
आता सोडतो.
गप मानतो.
आणि गॉगल शोधतोय. हा बाबा, ते गॉगल कुठं आहे?
अरे त्या गॉगलची परात आली म्हणजे विचार कर.
विचार कर केवढे असेल.
आणि आपला तो बसला समोर त्याचा काय होईल?
Charlie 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 Charlie
प्रत्येकाला सेपरेट नमस्कार करतो, बघितलं काय?
Charlie Charlie.
लावले ना? हा बघ, हे जावा बसतोय.
आलं कुठे त्याच्या पार्लर मध्ये.
हाय गुड्डी, आता आमचं मेकओव्हर करणार आहे.
काय संगीत जाधव कटिंग
छोटू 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 केस कटिंग.
टाकला करशील, टाकला.
काय काय टाकला
सोप्या
इथूनच वाचलं.
थांब ना, तू हे
पैसा पैसा
नाही नाही,
मी फेशियल.
पैसे.
हे फक्त बघतोय रे, ते बघू दे ना.
काय काय
ए ट्राय ना, एक तरी केस आपला ना माझा लक्षात ठेवा.
ए टाकली बस इथं, टाकली.
ए गुड्डी,
ए टाकली बस समजून काय करता ऍक्शन करतो नाही तर
छोटू छोटू केस कटिंग.
झाले काय आपले गेले?
कर्ल्स निकालो, कर्ल्स
स्टेशन.
ऐसे कर्ल्स निकालो भैया.
गांधी आला पावडर देऊन
हाँ भैया, सच्ची में मत काटो.
सांग ना, मी देतो ना थोडी.
ए काढायचं तिथे ठेवा गोष्टी तिच्या, नाहीतर हे करा.
या बा आबा या बा.
हा बघ जेवतोय पावडर.
हे कुठे आबा, कुठे आहे?
हा बघ
कापशीला
तर मित्रांनो आम्ही आता गुड्डीताईच्या घरी जाऊन आलो आहे.
फक्त बोलवलं जवळ.
इथे प्रत्येक जण आपलं आपलं फ्रेश होतोय.
अरे
तर मी बसलोय तर तेवढ्यात माझ्या समोर चालू आहे कॉस्ट्युम घालतायत.
अरे चिपकोले अरे चिपकोला मोबाईल जाऊ
दाखवतो, झलक दाखवतो, झलक दाखवायचे पण त्यांना न समजलं मग दाखवतो.
गॅप नाही रे.
थांबा 2 मिनिट. ती गुलाबी साडीमधली हिरोईन आली आमच्याकडे.
थोड्याच वेळात तुम्हाला दिसेल.
थोड्याच वेळात तुम्हाला गुलाबी साडीमधली हिरोईन दिसेल, ती बघण्यासाठी इच्छुक राहा तुम्ही. ए कोण आला?
हा लावला
नाही नाही
नाही कोण नाही, तुम्हाला लवकरच दाखवू आम्ही गुलाबी साडीमधली हिरोईन.
लावला सांग तरी लावून दे रे.
सेलिब्रिटी आली आमच्याकडे, गौतमी पाटील.
1 वाजता आला होता. किती वाजता आला?
ए भाऊजींना पहिला घे, भाऊजींना पहिला घे, ए भाऊजींना पहिला घे.
तो व्लॉग आहे, व्लॉग आमचा व्लॉग आहे तो. दारुगड.
मिनिस्टर. ए लाईट लाव पडवीतली, पडवीतली लाईट लाव. अरे पडवीतली लाईट लाव ना, पडवीतली. नव्हे.
भाऊजी आणि हे जा, भाऊजी आणि यांना जाऊ दे, बरोबर का नाही?
चला.
ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं, तेरी ही आंखों में डूबना चाहूं, तेरी ही यादों में सोना मैं पाऊं। ये तेरी।